येत्या 17 तारखेला आमची बारी मुंबईमध्ये झाली होती. त्या ठिकाणी रुपेशजी रेवाळे यांचा आम्ही आमच्या चंद्रकांतजी गोताड माझे गुरुवर्य प्रश्न करते आणि त्यांच्याकडून रेवाळे बुवा यांचा आम्ही प्रश्न फोडला होता आणि ते त्यांनी मान्य केलं. त्या दिवशी काही वेळेअभावी मी जे त्यांच्याशी बोललो होतो की जो माझा कोणी प्रश्न जो आम्ही प्रश्न ज्याचे फोडणार, ज्यांनी उत्तर मान्य केलंय त्याला मी तिथे हार तुऱ्यांचा स्वागत करणार होतो, परंतु ते वेळेअभावी राहिलं होतं. बुवा तुम्हाला हे आता का सांगतो नाही तर तुम्ही नंतर त्या बारीत काढाल मला माहिती आहे. तुम्ही आता काय बोलणार नाही, नंतर मला माहिती आहे ते थोडंसं खोचरीत राहणार तुम्ही ते. हां, तर ते आज या ठिकाणी खरी शक्ती तुराची ज्याला आपण गाभा म्हणतो, ज्याला प्रबोधन म्हणतात, बुद्धिबळ, हे या पाहायचं असतं की शाहिराचं बुद्धिबळ याच्यात किती आहे. तर ते मी त्यांच्याकडे विषय सोडतोय. माझे प्रश्नकर्ते गुरुवर्य चंद्रकांतजी गोताड यांचा हा गेली जवळजवळ 18 वर्ष हा प्रश्न विषय हा फिरतोय, परंतु कुणीही त्या अजून प्रश्नाला कोणी हात घातलेला नाही. आणि तो मी आपल्यासमोर रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी मी सांगतोय. ब्रह्मवृंदाचा गर्वहरण करण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानदेव नावाच्या रेड्यास वेद पठण करण्यास सांगतात व त्यांच्या आज्ञेप्रमाणे रेड्याने असंख्य लोकांपुढे वेद पठण केले. त्याप्रमाणे कोणी कोणत्या प्राण्याकडून वेद वधून घेतले, तो प्राणी कोण, याचे नाव काय व वेद वधून घेणाऱ्याचे नाव सांगा. टीप, वाघ, घोडा, दत्तात्रयांचा सृष्टीरूपी कुत्रा यांचा या प्रश्नाशी काहीही संबंध नाही. बुवा जमलं तर द्या, नाहीतर वाद नाही, पण काहीतरी उत्तर चुकीचं देऊ नका. देणार नाही हे मला माहिती आहे, नाहीतर तुमचा मार्ग ह्याच गावातले आहेत ना ते. हा हा बघा वरती जातो, तुम्ही दाखवायला नको त्यांना. हा, सच्चा गुरुची शिकवण आहे मला, ती मी वाया जाऊ देणार नाही.
सच्चा गुरुची शिकवण आहे, मला ती मी वाया जाऊ देणार नाही. आणि तुझ्यासारख्या मी मी म्हणणाऱ्याला रेवाळे बुवा, तुझ्यासारख्या मी मी म्हणणाऱ्याला मी माझा हिसका धावणार आहे. गर्वात राहू नको बुवा, गर्व हा फार वाईट आहे. अहो गर्वात राहू नका बुवा, गर्व हा फार वाईट आहे. आणि तुझ्यासारख्या शाहीर बुवाला मी आज इथे ज्ञानाचा बोध देणार आहे. बुवा जातोय कसं ते बघा, लक्ष ठेवा हा, नाही तर तुमचं दुसऱ्या बारीत काय खरं नाही हा, सांगून ठेवतोय. हा, तुम्हाला किती काढायचं काय काय हे करायचं असेल ते सुरुवातीच्या बारीमध्ये थोडंसं जरी मला काय ते सांगून जावा, मी पुढे काय करणार आहे, मग तुमची ऐशी की तैशी कशी करायची ती मी ठरवतो. दिला गुरूंनी ठेवा ज्ञानाचा, हो दिला गुरूंनी ठेवा ज्ञानाचा, ऐका सांगतो वाणी. सवाल माझा तुला शाहिरा, सवाल माझा तुला शाहिरा, घेर जरा समजून शाहिरा धरा ध्यानी, शाहिरा धरा ध्यानी. दिला गुरूंनी ठेवा ज्ञानाचा, ऐका सांगतो वाणी. दिला गुरूंनी ठेवा ज्ञानाचा, ऐका सांगतो वाणी. सवाल माझा तुला शाहिरा, घेर जरा समजून शाहिरा धरा ध्यानी, शाहिरा धरा ध्यानी, शाहिरा धरा ध्यानी, शाहिरा धरा ध्यानी.
छंद गाण्याचा आहे ज्ञानाचा, लावी पणाला प्राण. सत्य उत्तर सांगरणात द्यावे मज पटवून.
द्यावे माझ पटवून, द्यावे माझ पटवून.
ब्रह्मवृंदाचा गर्व हरविला संत ज्ञानेश्वरांनी. वेदवधूनी घेतले त्यांनी रेड्याच्या मुखाने. शाहिरा
रेड्याच्या मुखाने.
धरा ध्यानी, शाहिरा धरा ध्यानी, शाहिरा धरा ध्यानी, शाहिरा धरा ध्यानी.
साईराज ध्यानी, साईराज ध्यानी, साईराज ध्यानी.